नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील शिंगणापूर येथील श्री मल्हार हायस्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे विद्यालंकार एक घरकुल प्रतिष्ठान मुंबई शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आयोजित शालेय वस्तू वाटप करण्यात आले. विद्यालयाचे संस्थापक राम पाटील यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
स्कूल शिंगणापूर या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक आयोजित शालेय वस्तू वाटप कार्यक्रमाअंतर्गत या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गणेश मोगले सर,
माझा फोटो काढताना पण घे.
अध्यक्ष श्री संजय पांढरे sir, Shriram Dhanawade sir, Vishwanath Kolekar sir, Raju Pandhare sir.
नमस्कार, मी गणेश मिरगुले, विद्यालंकार एक घरकुल प्रतिष्ठान मुंबईचा अध्यक्ष. खरं तर आम्ही पण तुमच्यासारखेच मध्यम वर्गामध्ये वाढलेलो आहोत. अ, खानापिणं, मौज मजा, पिकनिक सहल सगळे करणारे होतो, पण आपण कुठेतरी समाजासाठी काय करतोय का हा प्रश्न जेव्हा आम्हाला भेडसावला तेव्हा आम्ही ठरवलं की एखाद्या छोट्याशा गावात जाऊन आपण एखादी शाळा जी क- ज्याला काही भेटत नाही आहे अशा शाळेला सहकार्य करायचं. आणि शिंगणापूर जतमधील श्री मल्हार हायस्कूल जी एका छोट्याशा वाड्यामध्ये शाळा भरायची, तिथं जाऊन आम्ही आलो आणि मग आम्हाला कळलं की या शाळेसाठी काहीतरी करूया. मग या शाळेला आम्ही प प्रथम आर्थिक सहकार्य केलं, मग शैक्षणिक वाटप केलं, संगणक आम्ही आता या ठिकाणी दिलेला आहे. हे सगळं करण्याचा उद्देश हाच आहे की देवाकडून देहाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. धन्यवाद.
विद्यालंकार एक घरकुल या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्वजण गेली आठ वर्ष झालं इथं दरवर्षी येतो. दरवर्षी शिक्षक दिनाच्या निमित्तानं किंवा अदर कोणत्याही दिनाच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे आम्ही इथे येऊन इथल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जे काही सहकार्य करता येईल, जे त्यांच्या शैक्षणिक गरजा भागवण्यासाठी त्यांना आणि इथून पुढे शैक्षणिक वाटचाल त्यांची पुढे चांगली होण्याकरता जी काही मदत करता येईल त्याप्रमाणे आम्ही मदत करत राहतो. त्यासाठी त्यांना आम्ही संगणक लॅब, त्याच्यानंतर अद्ययावत प्रोजेक्टर, शाळेतून अभ्यास करण्यासाठी अद्ययावत अभ्यास वर्ग, अशा बऱ्याच काही गोष्टींची सुविधा जो वर्षानुवर्ष करून देत असतो आणि इथून पुढेही आम्ही ते करत राहू. धन्यवाद.
मी श्रीराम सखाराम धनावडे, विद्यालंकार एक घरकुल या आमच्या प्रतिष्ठानचा मी खजिनदार आहे.
असंच आम्ही सर्व मित्र एकत्र बसलो असताना, गप्पा करत असताना आम्हाला कल्पना सुचली की आपण समाजासाठी काही केलं नाही आहे, तर आपण समाजासाठी काही करू. तर आमचेच मित्र, आमचे उपाध्यक्ष प्रतिष्ठानचे संजय पांढरे यांनी आम्हाला सुचवलं की त्यांच्या या शिंगणापूर गावामध्ये एक शाळा आहे, त्या शाळेसाठी आपण काही मदत करू शकतो का? तर त्यानिमित्ताने आम्ही इथे भेटीगाठी दिल्या. तेव्हा आम्हाला कळलं की या शाळेला खूप म्हणजे मदतीची गरज आहे. तर आम्ही प्रथम त्यांना शालोपयोगी वस्तू वाटप केलं, त्यानंतर संगणक, असे आम्ही जवळजवळ आता आठ वर्ष झाले आम्ही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात शाळेला मदत करतो. याच्यामध्ये आमचा एकच स्वार्थ असतो, तो म्हणजे शाळेतील मुलांचा योग्य शिक्षण व्हावं, त्यांना योग्य सुविधा मिळाव्यात आणि असंच कार्य आम्ही पुढे सतत चालू ठेवू. इतर कोणालाही गरज पडली तर आम्ही ते करत राहू. धन्यवाद.
माझं नाव सुरेश आवटी, विद्यालंकार घरकुल एक संस्थेचा सदस्य. या एक हात मदतीचा या उद्देशाने या संस्थेच्या मार्फत शहरी भागातील मुलांना मिळणाऱ्या सुविधा व गावी ग्रामीण भागातील मिळणाऱ्या सुविधा फार फरक आहे. व आमची एक इच्छा होती की जशा शहरी भागातील मुलांना ज्या सुविधा मिळाव्यात त्याच ग्रामीण भागातील मुलांना सुविधा मिळाव्यात व पुढे जाव्यात. या उद्देशाने आम्ही एक हात मदतीचा या स्वरूपातून या शाळेला आम्ही मदत करण्याचा निर्णय घेतला व थोड्या प्रमाणात आम्ही ही मदत केली आहे. नमस्कार, धन्यवाद.
विश्वनाथ कोळेकर, मी सिव्हिल इंजिनियर आहे. अ, मी ह्याच गावात लहानाचा मोठा झालो. शिक्षण आम्ही इथनंच केलं. पुढे पु- आम्ही उच्च शिक्षणासाठी पुणे मुंबईला गेलो, तिथं इंजिनियर झालो. आमचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागातली परिस्थिती इतकी अ, हलाखीची आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती सगळ्यांना माहितीच आहे. आमचा उद्देश एवढाच आहे की इथल्या मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळावं, त्यांना जे काही साहित्य लागतं, जी काही त्यांना मदत लागते, कॉम्प्युटर असतील, काही ड्रेस असतील, सायकल असतील, काही मुलांना पायी चालत यावं लागतं, त्यांना सायकलची मदत केली. कम्प्युटरचं नॉलेज आज जगामध्ये ॲडव्हान्स सगळीकडं हे होत चाललं आहे, वाढत चाललं आहे, तर ह्या मुलांनाही त्याचं नॉलेज आलं पाहिजे. पुस्तकांचं वाटप केलं, वह्यांचं वाटप केलं, बॅगांचं वाटप केलं. अशा प्रकारे आमचा हेतू एकच आहे की मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि पुढं त्यांची फ्युचर चांगलं व्हावं, हेच आमचं ध्येय आहे. Thank you.
Vidyalankar एक घरकुल या प्रतिष्ठानचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व संचालक गेल्या अनेक वर्षापासून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्या अपुऱ्या सुविधा असतात त्या सुविधा एक हात मदतीचा या भावनेतून, ज्या कष्टातून आणि ज्या मातीतून शिक्षण घेऊन आज हे सर्व मंडळी मुंबईसारख्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये कुणाचा व्यवसाय आहे, कोण नोकरी, परंतु ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीचं आपण काहीतरी ऋण देणं असतो. त्याच भावनेतून आपण मिळवलेल्या उत्पन्नातील एक हिस्सा गोरगरीब समाजातील दीनदलित मुलांना हातभार लागावा या भावनेतून अनेक वर्षापासून आपल्या शाळेला या सर्व प्रतिष्ठानच्या बॉडीने अगदी सढळ हाताने मदत केलेली आहे. आणि याही वर्षी त्याच पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे. म्हणून मी प्रथमतः त्यांच्या सर्व टीमचं मी या शाळेच्या व आमच्या शिंगणापूर गावच्या वतीनं धन्यवाद देतो. खरोखर अनेक अडचणीला सामना करत आपल्या ग्रामीण भागामध्ये जे जे लहान मुलं असतात, शिक्षण घेत असतात, परंतु घरची हलाखीची परिस्थिती, या परिस्थितीला मात करतायत आणि या शाळेमध्ये सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नसल्यामुळं या बऱ्याच दिवसापासून आमच्या शिक्षकांची एक मागणी होती. आमच्या शाळेचे अनेक विद्यार्थी केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेपर्यंत पोहोचलेले आहेत, परंतु आमच्या या मुलांना जे विविध भागातून आलेले मुलं असतात त्या मुलामध्ये जे ड्रेस असते, ट्रॅक सूट, तसे आपल्या शाळेच्या मुलांना मिळत नव्हते. आणि या शाळेचे मुख्याध्यापक त्यांच्या सर्व स्टाफने विनंती केली की यावर्षी आपल्या शाळेसाठी या संस्थेकडून मिळावं. त्यांच्या सर्व टीमनं लगेच आम्हाला एक जवळजवळ दीड दीड लाखापर्यंत सर्व विद्यार्थ्यांना पाचवी ते दहावीच्या ट्रॅक सूट घेण्याचं आश्वासन दिलं आणि घेऊन एवढ्यावर न थांबता अगदी चारशे किलोमीटरचा प्रवास करून आज हे सर्व मंडळी इथं आपल्या शाळेत आलेले आहे. खरोखर बघा, माणसाचं आम्ही खरोखर सर सर्व पालकांना विनंती केली की आज पालकांनी हजर राहायला पाहिजे, पण या विद्यार्थ्यांपैकी मला वाटते दहा टक्के सुद्धा पालक हजर नाही. मग चारशे किलोमीटरवरून माणूस इथं येते म्हणजे ग्रामीण भागामध्ये याच्यावर आम्हाला पालकांना सुद्धा काय नाही, त्यांचे कामाचे दिवस आहेत, परंतु काम सोडून आपलं पाल्य शिकतंय म्हटल्यानंतर तास दोन तास वेळ पालकांनी सुद्धा द्यावा. आज शिक्षणाचा बाजारीकरण झालेलं आहे. खरोखर आज उद्योगपतींच्या घशात शिक्षण चाललेलं आहे आणि ते जर टिकवायचं असेल तर पालकांचा, गुरुजनांचा आणि गावकऱ्यांचा सर्वांचा सहभाग असावा लागतो, तरच आपल्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण व्यवस्था सुधारेल. खरोखर तसं अजूनही आमच्या शाळेचा अनेक विद्यार्थी तालुका जिल्हा स्तरापर्यंत पोहोचलेले आहेत. इथून पुढच्या काळात या सर्व स्टाफने कष्ट घ्यावं, आपल्या शाळेचे विद्यार्थी अनेक विभागामध्ये चमकावे अशी मी आपल्याला विनंती करतो.